नमस्कार, श्री स्वामी समर्थ. उद्यासाठी आपण तोडगा करणार आहोत. तर गुढीपाडव्याच्या दिवशी आपण तोडगा करतो. तर तो आपण केंद्रातनं तोडगा आणलेला आहे, धनधान्य प्राप्तीकरण तोडगा. हा तोडगा आपण किचनमध्ये लावणार आहोत आणि हा रंगारी हिरडा आणि वडाची मुळी आहे, तर ही आपण दरवाजाच्या वरती बांधणार आहोत. आता याच्यामध्ये काय काय आहे ते मी तुम्हाला दाखवते, पोटली कशी तयार करायची तेही दाखवते आणि आपण तो कार्यक्रम कसा करायचा तेही सांगणार आहोत. आता आपण हे तो पिशवीमधनं काढलेली, तर अशी ही पिवळी पोटली निघालेली आहे. आपल्याला हा तोडगा जर घरामध्ये अडचण असेल, जर तुम्हाला नाही करायला जमला तर ही सेवा गुढीपाडव्याच्या दिवशी नाही जमली तर कोणताही चांगला बुधवार बघायचा, शुभ योग पाहायचा आणि बुधवारी हा तोडगा करायचा आहे. आणि हा तोडगा केल्यानंतर सर्व साहित्य पिवळ्या रंगाच्या या पिशवीमध्ये भरायचं. पिवळ्या रंगाच्या या पिशवीत भरून त्याची पंचोत्तर पूजा करायची, सेवा करायची आणि हा स्वयंपाकघरात बांधायचा. आणि दुसरी ही लाल पिशवी आपण ह्याच्यावरती बांधायची आहे, दरवाजाच्या वरती प्रवेशद्वार आहे आपला घराचा, तिथे बांधायची. आपण आता याच्यामधले साहित्य पाहू. गुढीपाडवा अथवा बुधवारी हा तोडगा करायचा आहे. तर त्याच्यामध्ये लागणारं काय काय आहे, थोडेसे गहू आहेत, एक हळकुंड आहे, रंगारी हरडा आहे, नागकेशर आहे, 1 रुपयाचे नाणे आहे, चिमूटभर मीठ आहे, तांब्याचा अगर, चांदीच्या पादुका आहेत. आपल्याला केंद्रातनं चांदीच्या तांब्याच्या भेटतात, आपण त्या घेतलेल्या आहेत. चांदीच्या पादुका किंवा तांब्याच्या पादुका हळदीने पिवळा केलेल्या कोऱ्या कपड्यात बांधायचा. आता आपल्याला केंद्रामधनं डायरेक्ट पिवळी हेच भेटते, पिशवीच भेटते. आपण त्या पिशवीमध्ये आता सगळं हे भरून घेऊ आणि त्याच्यामध्ये काय करायचं, पिरचुंडीत सगळं बांधायचं, पुरचुंडीत. मग मनोभावे पूजा करायची, त्याला धूप दीप ओवाळायचा. नंतर पिरचुंडी घरातील स्वयंपाकघराच्या जागेवरती स्लॅबला टांगून ठेवायची, वरती टांगून ठेवायचा. हा तोडगा प्रत्येक गुढीपाडव्याला केल्यास फार उत्तम. पहिली पिरचुंडी अपवित्र ठिकाणी विसर्जित करावी. आपण जी पहिली पिरचुंडी बांधलेली आहे किचनमध्ये, ती काढायची आणि ती नदीमध्ये विसर्जन करायची. आणि त्याच्यामध्ये साठी काय काय मंत्र म्हणायचे आपण ह्या पिवळ्या पिशवीला करताना, महाराजांचा एक मंत्र म्हणायचा आहे, श्री स्वामी समर्थ एक माळ करायची. विष्णू गायत्री मंत्र, ओम नारायण विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात्. तिसरी माळ करायची लक्ष्मी गायत्री मंत्र, ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्.
हे झाल्यानंतर ही पिशवी आपल्याला व्यवस्थित आपण ह्याच्यामध्ये बांधून ठेवायची किचनमध्ये. आता आपण दुसरी पिशवी करणार आहोत. हे सर्व सामान या पिशवीमध्येच बांधायचं. आपल्याला हे केंद्रामधनं सर्व भेटतं. आपल्याला ही 42 रुपयाला पुडी भेटलेली आहे. याच्यामध्ये परत सांगते, पिवळी पिशवी, त्याच्यामध्ये 1 रुपयाचं नाणं आहे. थोडे आपण घरातले गहू घ्यायचे, मुठभर गहू घेतले, चांदीच्या किंवा तांब्याच्या पादुका, या केंद्रातनं आपल्याला तांब्याच्या पादुका आलेल्या आहेत. याच्यामध्ये आपण चिमूटभर मीठ घ्यायचंय, नागकेशर घेतलेलं आहे, रंगारी हरडा आहे आणि हळकुंड आहे. हे सगळं पिवळ्या पिशवीमध्येच व्यवस्थित बांधायचं आणि धूप दीप हे पंचोत्तर पूजा करून आपण ज्या ज्या माळी सांगितलेल्या आहेत त्या व्यवस्थित जप करायचा. आपण आता हे याच्यामध्ये भरून ठेवू. सर्व साहित्य आपण या पिशवीमध्ये भरून ठेवलेलं आहे. आपण त्याची पूजा, पंचोत्तर पूजा करून ती किचनमध्ये बांधून टाकायची. त्याच दिवशी आपल्याला 2 तोडगे करायचे, तर त्यातला दुसरा तोडगा आहे आपला लाल कपड्यामध्ये आपण करणार आहोत. तर एक रंगारी हिरडा घेतलेला आहे आपण आणि 3 इंचाची आपण वडाची मुळी घेतलेली आहे. आणि ही कुटुंब प्रमुखाने उजव्या हातात घेऊन महाराजांचा मंत्र एक माळ करायची, म्हणून एक माळ करायची. म्हणून झाल्यानंतर हा तोडगा पाटावर घेऊन त्याची पंचोत्तर पूजा करायची. एक लाल पिशवीत बांधून घरातील मुख्य दरवाजातील आतील चौकटीत बांधायचा आहे. आणि जो जुना आपण चौकटीला वरती बांधलेला होता दरवाजामध्ये, तो जुना विसर्जन करायचा पाण्यात आणि नवीन त्याच्या जागी बांधायचा. आणि त्याच्यासाठी आपण मंत्र म्हणणार आहोत, श्री कुबेर मंत्र म्हणायचा याच्यासाठी, ओम वैष्णवाय स्वाहा. आणि एक माळ ओम श्री ओम श्री व्रीम श्रीम क्लीम श्री व्रीम श्री वित्तेश्वराय नमः, हा आपण पूर्ण मंत्र म्हणायचा आहे. आणि हा तोडगा पूर्ण आपल्याला केंद्रामध्येच भेटतो. आज पूर्ण केंद्रामध्ये तुम्हाला हे तोडगे भेटतील.